महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उत्तरेश्वर यात्रेनिमित्त 2 दिवसांच्या दौऱ्यावर गावी आले असून आज त्यांनी उत्तरेश्वराचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिराच्या पायऱ्यांवर ताक, दही व पाणी विकणाऱ्या मुलांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नजर पडली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री उत्तरेश्वर देवालयाकडे लवाजम्यासह निघाले. उत्तरेश्वर देवाच्या पायथ्यापर्यंत रस्ता आहे, तिथून 15 मिनिटे पायऱ्या चढून चालत जावं लागतं. यावेळी या पायऱ्यांवर काही मुले ताक, दही व पाणी घेऊन विकत बसली होती. जाताना रस्त्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नजर या मुलांवर पडली. कुठले रे तुम्ही मुलांनो अशी विचारपूस करत मुलांना मायेने जवळ घेतलं. फोटो काढण्याबरोबरच आपुलकीने चौकशी केली. मुलांनीही पाण्याचा ग्लास पटकन घेत मुख्यमंत्र्यांना पाणी पिण्याची विनंती केली. छोट्याशा या मुलांचं प्रसंगवधान पाहून मुख्यमंत्र्यांनीही त्यांचं कौतुक केलं. मुख्यमंत्र्यांच्या संवेदनशीलतेचं दर्शन घडवणारा दुसरा प्रसंग उत्तरेश्वर देवालयाशेजारी पाहावयास मिळाला. मुख्यमंत्री मंदिर परिसराची पाहणी करताना यात्रेसाठी दुर्गम भागातील महिलांनी झुणका भाकरी विकावयास ठेवलेली मुख्यमंत्र्यांनी पाहिली. या स्टॉलवर जात लगेचच गरमागरम झुणका भाकरीची ऑर्डर दिली. मुख्यमंत्र्यांना स्टॉल समोर पाहून या महिला हरकून गेल्या. साहेब, पैसे नको, असंच घ्या म्हणून आग्रह करू लागल्या. पण इथं काहीच फुकट मिळत नाही असं म्हणत खिशातून 500ची नोट काढून त्यांना दिली. मुख्यमंत्र्यांच्या सोबत धावपळ करणाऱ्या पोलीस व इतर अधिकाऱ्यांना स्वतःच्या हाताने झुणका भाकर वाटली. मुख्यमंत्री नेहमीच मी सर्वसामान्य माणूस आहे, सामान्यांचे सरकार आहे असं बोलत असतात. यावर टीका टिप्पणी होत असली तरी त्यांच्या या कृतीतून आपण खरोखरच सर्वसामान्य माणूस असल्याचं मुख्यमंत्र्यांनी दाखवून दिलंय.